आज अ, वार्ड क्रमांक अकरामध्ये नगराध्यक्षपदासाठी आदरणीय काशिनाथजी आप्पा बोंद्रे साहेब, सरस्वतीताई वायाळ आणि जाकीरभाई शेख जाकीरभाई यांच्या प्रचारार्थ आम्ही इथे आलो आहोत. प्रत्येक पक्षाचे लोक आपापल्या परीनं निरनिराळी आश्वासनं, घोषणा देत आहेत, परंतु संबंध चिखलीला माहीत आहे की ज्याचा शब्द कधी चुकत नाही, तो कोणाचं मन मोडत नाही, ज्याला स्वयंस्फूर्तीनं लोकांनी दयावान म्हटलेलं आहे, असे काशीनाथ आप्पा या ठिकाणी जेव्हा काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार झाले त्यावेळेस प्रत्येक मी माझ्यासारखा चळवळीमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासनं चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता, आम्ही सर्वांनी आमचे बॅनर बॅनर बाजूला ठेवले आणि काशीनाथजी आप्पा यांच्यासाठी आम्ही सर्व प्र प्रभागामध्ये त्यांना विजयी करण्यासाठी फिरत आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे की दहशतीचं भयमुक्त वातावरण निर्माण करायचं असेल, खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसाला जर न्याय द्यायचा असेल तर तेवढंच निस्पृह व्यक्तिमत्व, तेवढंच निर्लेप व्यक्तिमत्व असणं आवश्यक आहे. आणि हे सर्व गुण या टीममध्ये आहेत. काशीनाथजी आप्पा आहे, सरस्वतीताई वायाळ आहेत, शेख जाकीर भाई आहेत, या सर्वांना प्रचंड लोकांनी मतानं लोकांनी विजयी करावं यासाठी आम्ही सर्व ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि माझी विनंती सर्वांना या प्रभागातील लोकांना देखील राहील की आपण या ठिकाणी काँग्रेसचे तिन्ही पंजे निशाणीवर आपण बटन दाबून त्यांना विजयी करावं ही मी या ठिकाणी विनंती करीत आहे.